नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो आपल्या Where To Go Traveling या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज आलेलो आहे बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील टाकरखेड या गावामधील शनी मंदिरामध्ये. मित्रांनो, हे शनी मंदिर जे आहे हे फार प्रसिद्ध मंदिर आहे मित्रांनो आणि फार जागृत देवस्थान आहे. इथे शनी अमावस्याला खूप मोठी आहे यात्रा भरते मित्रांनो. तर आपण सदर मंदिराला आणि या सदर मंदिराची आपण माहिती घेऊया. चला चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे पिण्याच्या पाण्याची टाकी आहे मित्रांनो, पिण्याची सोय केलेली आहे इथं. हे मंदिराचे प्रवेशद्वार आहे मित्रांनो, इथून आपल्याला आत मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. इथं दोन्ही साईडनी जाण्यासाठी रस्ता आहे मित्रांनो. माझ्या माहितीनुसार एका साईडनी महिलांसाठी असेल आणि एका साईडनी पुरुषांसाठी जाण्यासाठी रस्ता केलेला असेल इथं. तर चला आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. आता सध्या स्थितीमध्ये मंदिरामध्ये बांधकाम चालू आहे असं दिसत आहे मित्रांनो. इथं बांधकाम केलेलं आहे नवीनच.
आम्ही रात्री 7-8 वाजता.
हा पूर्ण मंदिराचा परिसर आहे मित्रांनो. फार छोटा परिसर आहे पण फार सुंदरपैकी बनवलेला आहे. आजूबाजूला झाडे लावलेली आहेत.
इथं मस्त नंदी बनवलेला आहे संगमरवर दगडामध्ये आणि समोर महादेवाची पिंड आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. मंदिर खूप चांगल्या प्रकारे डिझाईन केलेलं आहे मित्रांनो. पहिले आपण मंदिराच्या आजूबाजूला जे डिझाईन बनवली आहे मंदिराला ते बघूया. नक्षी काम केलेलं आहे खूप चांगल्या प्रकारे. खालून पण तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे डिझाईन बनवलेली आहे. छोटी इथं तर मूर्ती पण बनवली आहे गणपती महाराजची. तुम्हाला दाखवतो मित्रांनो झूम करून मी. हे महादेवाची पिंड किती छान बनवली आहे बघू शकता तुम्ही मित्रांनो. खालचा भाग जो आहे मस्त संगमरवर दगडाने बनवलेला आहे आणि समोर गणपती महाराजची मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूला मला असं वाटते विष्णू त्याच्या बाजूला कशाची मूर्ती आहे हे मला काही समजायला मार्ग नाही मित्रांनो.
वरतून बघू शकता तुम्ही, वरचा जो घुमट आहे तो किती छान प्रकारे डिझाईन केलेला आहे. आजूबाजूलाही मस्त नक्षीकाम केलेलं आहे याच्यामध्ये. इथं सूचना दिल्या, ओल्या कपड्यात दर्शनासाठी मार्ग, फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. इथं आपले जे मेन शनी महादेव शनी महाराजाची मूर्ती आहे मित्रांनो, छानपैकी मूर्ती बनवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्याच बाजूला मारुती महाराज म्हणजे हनुमंताची मूर्ती बनवलेली आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो मित्रांनो मी. आणि इथे खाली खाली पण शनी महाराजांची मूर्ती आहे इथे खाली. ओम शनि शनिचर शनेश्वराय नमः, ओम शम शनिचराय नमः असं लिहिलेलं आहे त्या मूर्तीवर.
इथून आपण दर्शन घेतले असते मित्रांनो, पण आत जाण्यासाठी इथून जो मार्ग आहे तो सध्या स्थितीमध्ये बंद आहे मित्रांनो. हे इथून आत जाण्यासाठी मार्ग आहे मित्रांनो. इथून आपल्याला आत प्रवेशासाठी म्हणजे आत जाण्यासाठी मार्ग आहे हा पूर्ण. सध्या स्थितीमध्ये हा बंद आहे मित्रांनो. इथं कुलूप लावलेलं आहे. दानपेटी आहे मित्रांनो. आणि हे इकडे एक दुर्गा मातेचं मंदिर आहे इथं. नाही सॉरी, हे महालक्ष्मीचे मंदिर आहे. हे पण तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती छान प्रकारे संगमरवरी दगडावर कोरीव काम केलेलं आहे. हे दोन समोर हत्ती दिसत आहे तुम्हाला. चला तर आता आपण दर्शन घेऊया. इथं पादुका आहे आणि हे आजूबाजूला पाहू शकता तुम्ही किती मस्त कोरीव काम केलेलं आहे. जे खांब आहेत ते खांबावर पण चांगल्या प्रकारे कोरीव काम केलेलं आहे. सध्या स्थितीमध्ये इथं कुलूप लावलेलं आहे मंदिराला. तुम्ही पाहू शकता मूर्ती महालक्ष्मी मातेची.
मूर्ती पण खूप छान बनवलेली आहे मित्रांनो. छान प्रकारे मूर्तीची स्थापना केलेली आहे. इथं या साईडला हा जो रस्ता जात आहे मित्रांनो, हा नवग्रह मंदिराकडे जात आहे. तर बोर्ड पण लावलेला आहे, तुम्ही वाचू शकता नवग्रहाकडे. तर नवग्रहाचे मूर्त्यांची स्थापना केलेली आहे मित्रांनो. हा इथं दिलेला आहे शनी ग्रह आहे हा. त्यानंतर एक केतू ग्रह आहे. त्यानंतर इथं गुरु आहे, गुरु ग्रह आहे, गुरुग्रहाची मूर्ती आहे. त्यानंतर हे बुध ग्रहाची मूर्ती आहे इथं, बुध. इथं शुक्र ग्रहाची मूर्ती आहे. इथं चंद्र ग्रहाची मूर्ती आहे. इथं मंगळ ग्रहाची मूर्ती आहे मित्रांनो. इथं राहू ग्रह. अशा प्रकारे नवग्रहाच्या मूर्त्या इथं मूर्त्यांची स्थापना केलेली आहे मित्रांनो. आणि वरती जे आहे मला वाटतं शनिदेवाची आहे मूर्ती. वरची ह्या नऊ ग्रहाच्या वरती जे स्थापना केलेली आहे ते माझ्या माहितीनुसार सूर्यग्रहाची आहे मूर्ती मित्रांनो. माझ्या माहितीनुसार सूर्यग्रहाची मूर्ती वाटते मला हे वरती जे स्थापन केलेले आहे, कारण की ज्या घोड्याच्या रथावर जे स्वार आहेत ते सूर्यग्रह आणि घोड्याच्या रथावर जे स्वार असतात ते सूर्यग्रह आहेत. त्यामुळे मला असं वाटते की ते सूर्यग्रहाची मूर्ती आहे. सूर्यग्रहाचीच आहे मूर्ती मित्रांनो, कारण की हे मागच्या साईडने लिहिलेलं आहे सूर्य म्हणून. ते वरची जी मूर्ती आहे स्थापन केलेली ते सूर्यग्रहाची आहे. इथं पण तुम्ही बघू शकता, इथं पण छान प्रकारे संगमरमर दगडावर कोरीव काम केलेलं आहे. आणि हे जे मध्यभागी आहे मित्रांनो, हे जे अमावस्येच्या दिवशी, शनी अमावस्येच्या दिवशी जे होम हवन जे होतात ते ठिकाण आहे मित्रांनो. इथं शनी अमावस्येच्या दिवशी हवन होत असतील, त्याच्यामुळे हे जी जागा आहे बनवलेली आहे हवनासाठी. लाकडे पण ठेवलेली आहे. त्या आजूबाजूला फुलांची झाडे पण लावलेली आहे छान प्रकारे, तुम्ही बघू शकता. आंब्याचे झाडे पण लावलेले इथं, दोन आंबे झाडे आहेत मित्रांनो. या साईडला पण आंबे झाडे आहेत.
समोर जे प्रवेशद्वार दिसत आहे मित्रांनो, ह्या प्रवेशद्वारामधून आपण प्रवेश केलेला आहे. पण मला असं वाटतं सध्या स्थितीमध्ये हे प्रवेशद्वारावर जे काळा काळा दिसत आहे, तर आता या ठिकाणाला रंगरंगोटीची गरज आहे मित्रांनो. कारण की ते संगमरमर जे दगड आहे त्याच्यावर पण थोडंफार काळं काळसर पडलेलं आहे. अशा प्रकारे हा पूर्ण परिसर आहे मित्रांनो. इथं सध्या स्थितीमध्ये समोरील प्रवेश द्वाराजवळ काम चालू आहे. मित्रांनो, आज इथं आल्यानंतर फार छान वाटलं आणि इथं या परिसरामध्ये खूप शांतता आहे मित्रांनो आणि इथं आल्यानंतर खूप मनाला प्रसन्न वाटते. आणि मला असं वाटते तुम्ही एकदा इथं येऊन एकदा तरी भेट द्या, कारण की खूप चांगले ठिकाण आहे इथं. आणि या ठिकाणाचे मी लोकेशन आणि पूर्ण पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे मित्रांनो. तुम्हाला जर सदर व्हिडिओमधील माहिती चांगली वाटल्यास नक्की एकदा इथं भेट द्या. तर मित्रांनो, आपण आज इथं शनी मंदिर इथे येऊन सदर शनी मंदिराची पूर्ण माहिती घेतलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलला तुम्ही आधी सबस्क्राईब जर केलेले असेल तर मनपूर्वक धन्यवाद. तर पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.